सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Sinnar परिसरामध्ये यश टायर दुकानासमोर एका अडोतीस वर्षीय इसमावर ब्रेकलॉकच्या लोखंडी सळई घेऊन प्राणघातक हल्ला केल्याची घटना दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान घडली. या घटनेमध्ये चेहडी शिवार nashik रोड येथील प्रमोद केरोजी वाघ यांच्या डोक्यामध्ये लोखंडी सळईने मारहाण केल्यामुळे औषध उपचारासाठी जयराम हॉस्पिटल येथे दाखल केले. प्रमोद वाघ यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. मयत प्रमोद वाघ, योगेश रामदास आणि सद्दाम मलिक या तिघांमध्ये काहीतरी कारणावरून वादविवाद झाला. त्यानंतर सद्दाम मलिक यांनी यश टायर दुकानातील ब्रेक लॉकची लोखंडी सळई घेऊन प्रमोद वाघ यांच्या डोक्यावर मारत गंभीर जखमी केलं होतं. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, nashik रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. विशेष म्हणजे हल्लेखोर तेथून मयताच्या मोटारसायकलवरच फरार झाले. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं रात्री उशिरा आरोपी सद्दाम मलिक याला ताब्यात घेतलंय. nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सी आर नंबर चारशे दहा ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद मा वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता एकशे तीन एक हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सु सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट एक Madhukar Kad, A P I Hemant Todkar, P S I Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे.
आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, ते त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही P I Madhukar Kad, A P I Hemant Todkar, P S I Ravindra Bagul, Havaldar Vishal Kate, Pravin Waghmare, Prashant Markad, Pradeep Masade, Sandeep Bhand, Nazim Khan Pathan, Vishal Deore, Samadhan Pawar आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
सर, जो मयत झाला.
फिर्यादी आणि याचं कोणा एक आरोपी.
यातील फिर्या फिर्यादी आणि आरोपी यांचे आप एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
आणि फिर्यादी हा मयताचा.
फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.
Jagar जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.